नमस्कार, मी अक्षिणी अरविंद कोयंडे. मी कविता सादर करते. तो छावा आहे, तो swarajya रक्षक आहे, तो धगधगता अंगार, तो दुधारी तलवार, तो मायेचा धबधबा, तो मैत्रीचा अलंकार, तो बुधभूषण निर्माता, तो त्यागाचा योद्धा. करणारे कावे लावतील लांछन, काय कमी थोडके जे कर्मान बोडके, जे उपजत जन्मान बेताल, जे उपजत जन्मान बेताल, षडयंत्र योजिले आजही वारंवार. कुठवर जमेल त्यांचे, कुठवर जमेल त्यांचे ओढत नेणे खोट्याचे, ज्यांचे न अजूनही ठावे, ज्यांचे न अजूनही ठावे, समशेर ही नव्हे पोथ्यांचे देणे. दशशत्रूंशी लढणे तेच क्षणी, दशशत्रूंशी लढणे तेच क्षणी, शौर्य नीती विजय रणांगणी, शौर्य नीती विजय रणांगणी. वाणी प्रभुत्व कैसे उपजावे, वाणी प्रभुत्व कैसे उपजावे, त्याचे कापरे उत्तरेच्या तारांगणी. भगवा रोमिला गनिमांच्या छाताडी, भगवा रोविला गनिमांच्या छाताडी, ना नवसे मिळवले विजयश्री, ना नवसे मिळवले विजयश्री. येऊन सदरी लावी चऱ्हाटे, येऊन सदरी लावी चराठे, बधले नाहीत तेच मराठे. कर्तव्य थोरले समोरी केले नाते दुय्यम, कर्तव्य थोरले समोरी केले नाते दुय्यम, राजद्रोही असेल कोणी त्यांसी ना क्षमा ना संयम. देह सांडला कृतार्थ हिंदवी swarajya, कोणे ते कंटक तेच आजही शूळ वाटे. करणे बदफैली तोच परमार्थ, करणे प्रयत्ने त्यांचा हाच यत्न, त्यांची धावपळ आजही आहे तेव्हाही तितकीच. बदनाम सोनेरी पाने कितीही कुठेही लिहिली असतील, बदनाम सोनेरी पाने कितीही कुठेही लिहिली असतील, माटी कहती मी राजाच्या त्यागाचीच.
ना कधीही हरला ना मानली हार त्याने, ना कधीही हरला ना मानली हार त्यानं, संपला श्वास ज्यांचा लावले लांछन ज्याने. रक्त छत्रपतींचे सांडले, रक्त छत्रपतींचे सांडले, माती सुडान पेटली, जी आग अजूनही ना विझली ना मिटली. सळसळतो तोच सह्याद्रीचा सिंह आजही Maharashtra च्या नसानसात. ठसठसते प्रत्येक जखम या देहाच्या पेरापेरात. असतील नसते कोणी धुंडीराज, असतील नसते कोणी धुंडीराज, शोधत असतील कावा साज. असतील नसते कोणी धुंडीराज, शोधत असतील कावा साज. ज्यांचे पडले पूर्वज सोकून पोथीत, ज्यांचे पडले पूर्वज सोकून पोथीत, ऐसेची बदमाशांना उपहास जिणे, ऐसेची बदमाशांना उपहास जिणे, गजपद खाली मरणप्राय सारांश विणे, गजपद खाली मरणप्राय सारांश विणे. जय शिवराय. धन्यवाद.